अमित आणि विद्याच्या लग्नाला 3 महिने झाले होते. अगदी सुखाचा संसार सुरू होता. पण 14 जुलैला रात्री एक अशी घटना घडली की अमित आणि विद्याचं प्रेमाने संसार करण्याचं स्वप्न उद्ध्वस्त झालं आणि या सगळ्याला कारणीभूत होते विद्याचे वडील. आपल्या लेकीचा संसार सुखाने व्हावा असं प्रत्येकच बापाला वाटत असतं. विद्याच्या बाबतीत मात्र या सगळ्याच्या उलट घडलं. आता त्या रात्री नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला बॅक स्टोरी जाणून घ्यावी लागेल. अमित साळुंखे आणि विद्या कीर्तिशाही हे दोघेही एका परिसरातील रहिवासी असल्यामुळे लहानपणीचे मित्रमैत्रिणी होते. मोठे झाल्यानंतर त्यांच्यातील मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांनी लग्न करायचं ठरवलं. त्यांनी पळून जाऊन लग्न केलं. विद्या बौद्ध समाजाची होती तर अमित गोंधळी समाजाचा होता. जात वेगळी असल्यामुळे विद्याच्या आई-वडिलांचा या विवाहास नकार होता. मात्र अमितच्या आई-वडिलांनी त्यांच्या लग्नाला पाठिंबा दिला होता. अमित आणि विद्याने कोर्ट मॅरेज केलं होतं. तरीही विद्याच्या कुटुंबाची नाराजी घालवण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा बौद्ध पद्धतीने बुद्ध लेणीवर लग्न लावलं. पण त्याचाही परिणाम विद्याच्या आई-वडिलांवर झाला नाही. लग्न केल्यानंतर अमित त्याच्या पत्नीसोबत इंदिरानगरात राहत होता. मुलीशी प्रेमविवाह करून घरासमोरच राहत असल्याचा त्यांना राग होता. हा प्रेमविवाह झाल्यानंतर मुलीचे वडील व त्यांच्या घरातील अन्य सदस्य हे खुनशी वृत्तीने अमितकडे पाहत असत. अमित साळुंखे 14 जुलै रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान घराबाहेर पायी फिरत असताना त्याच्यावर गीताराम कीर्तिशाही आणि अप्पासाहेब कीर्तिशाही या दोघांनी हल्ला केला. तू माझ्या मुलीसोबत लग्न करून माझ्याच घरासमोर राहतो का, असे विचारून गीताराम कीर्तिशाहीने त्याचा भाऊ अप्पासाहेब कीर्तिशाहीला चाकू मारण्यास सांगितले. अप्पासाहेब कीर्तिशाही याने अमितच्या पोटात चाकू खुपसला. त्यानंतर त्याच्या तळहातावर, डाव्या मांडीवर चाकूने वार करून गंभीर जखमी केलं. ही बाब लक्षात येताच अमितच्या कुटुंबातील मंडळी, आजूबाजूचे लोक तिथे जमले. ताबडतोब त्यांनी अमितला रुग्णालयात दाखल केलं. अमितवर घाटीत उपचार सुरू होते. या प्रकरणी अमित त्यांच्या वडिलांच्या तक्रारीवरून गीताराम कीर्तिशाही आणि अप्पासाहेब कीर्तिशाही या दोघांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान अमित त्याच्यावर उपचार सुरू असताना 25 जुलै रोजी त्याचा मृत्यू झाला. 2016 मध्ये नागराज मंजुळे यांचा सैराट चित्रपट प्रदर्शित झाला होता. जात पात अशा कोणत्याही गोष्टीचा विचार न करता केवळ एकमेकांवर खरं प्रेम करणारे आर्ची अन परशा आणि खोट्या प्रतिष्ठेसाठी त्यांच्या प्रेमावर घाला घालणारी समाजव्यवस्था यावर या चित्रपटातून भाष्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. अगदी सैराट चित्रपटासारखं प्रकरण संभाजीनगरमध्ये घडलंय. खोट्या प्रतिष्ठेसाठी प्रेम करणाऱ्यांना ठार करून असुरी आनंद मिळवण्याच्या अनेक घटना आजही घडतात. अशा घटनांना आळा घालण्यासाठी काय करायला हवं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्र भूमीला Subscribe करायला विसरू नका.